नाशिक महानगरपालिकेमध्ये सुरक्षा अधिकारी या पदावर अठ्ठावीस वर्षांची प्रदीर्घ सेवा देऊन तीस जून रोजी सुरक्षा अधिकारी देवानंद भिकाजी शिंदे हे सेवानिवृत्त झाले. त्यांच्या या सेवानिवृत्ती निमित्ताने सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचं आयोजन दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी ज्ञानेश्वरी लॉन्स, नाशिक पुणे हायवे, चिंचोली फाटा, सिन्नर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सेवापूर्ती सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे नाशिक लोकसभा संघटक सोमनाथ मुरलीधर भिसे, मोहगावचे उपसरपंच संपत भिसे, सरपंच बाळू भिसे, माजी सरपंच सुदाम बोडके, माजी सरपंच निवृत्ती होळकर हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आलेल्या मान्यवरांच्या हस्ते बौद्ध पूजा बौद्धाचार्य यांच्या उपस्थितीत पार पडली. कार्यक्रमाचे आयोजक प्रशांत शिंदे यांच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा यावेळी सत्कार झाला. त्याचबरोबर सुरक्षा अधिकारी देवानंद शिंदे यांच्या कार्यकर्तृत्वालाही उजाळा देण्यात आला. कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांनी देवानंद शिंदे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शैलेश ताठे, मित्रमंडळ Arun Shinde, S P Date, Y L Pagele, Prakash Benkule, H D Kulkarni, B B Kulkarni, Wakchaure, Raju Nikam, Vinayak Ghegadmal, Sadhana Ghegadmal, त्याचबरोबर देवानंद शिंदे यांचा संपूर्ण परिवार, आप्तइष्ट मित्र या सेवापूर्ती सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित होते. शिंदे परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली. महानगरपालिकेमध्ये सुरक्षा अधिकारी या पदावर कार्य केलेले देवानंद भिकाजी शिंदे यांचा तीस जून रोजी सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. आलेल्या सर्व पाहुणे मित्रमंडळींनी देवानंद शिंदे यांना निरोगी दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या सिन्नर तालुक्यामधील मोह या छोट्याशा गावामधून एक निर्माण झालेलं आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय देवीदासजी देवानंदजी शिंदे साहेब यांचा आज या ठिकाणी आनंदाचा क्षण म्हणजे सेवापूर्ती सोहळा तो आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरा होत आहे. आणि आजच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावरती बसलेलं आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व सत्कारमूर्ती आदरणीय देवानंदजी शिंदे शिंदेताई, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच आदरणीय वाळू पाटीलजी भिसे, उपसरपंच आदरणीय संपतरावजी भिसे, माजी सरपंच आदरणीय जोरतीजी होलगे, सोमनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे सोमनाथजी बोडके, सन्माननीय व्यासपीठ आणि शिंदे साहेबांवरती प्रेम करणारे सर्व आपले इष्ट नातेवाईक, सर्व मित्र परिवार, आज पाऊस चालू असताना कार्यक्रमाला थोडासा विलंब झाला आणि आलेल्या पाहुण्यांना सुद्धा येण्यासाठी या ठिकाणी उशीर झाला, यामुळे कार्यक्रमाला सुरुवात ही थोडासा उशिरा झाली. शिंदे साहेबांवरती बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेचं भान ठेवून, कारण वेळ खूप झालेला आहे, जवळजवळ दीड वाजलेला आहे. सर्व पाहुण्यांना जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, म्हणून कार्यक्रम लांब न लांबवता या ठिकाणी आपण थोडक्यात या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करणार आहे. शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर खूप काही आहे. हे माझे खास मित्र आहेत, कारण माणसं असतात फुलासारखी, माणसं असतात प्रेमासारखी. मी भरभरून शुभेच्छा देतो आणि तुमचं भावी भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं असे मी माझ्या सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, विषय परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाशिक जिल्हा लोकसभा संघटक या नात्यानं तुम्हाला मी या ठिकाणी लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर या ठिकाणी सत्कार मूर्तींचा या ठिकाणी सामुदायिक सत्कार होईल आणि तो सत्कार झाल्यानंतर आपण सर्वांनी ज्यांना ज्यांना शिंदे साहेबांचा सत्कार करायचा आहे त्यांनी रांगेमध्ये यायचं आहे. गडबड करू नका, गोंधळ करू नका, कारण सत्कार करताना आपलं या ठिकाणी छायाचित्र काढण्यात येणार आहे, ते सुद्धा व्यवस्थित या ठिकाणी फोटो काढला गेला पाहिजे. म्हणून गर्दी न करता आपण सर्वांनी रांगेमध्ये यावं आणि शिंदे साहेबांचा सत्कार करावा, त्यांचा सन्मान करावा, त्यांना शुभेच्छा द्यावा, एवढंच मी या ठिकाणी थांबतो. आणि पुनश्च एकदा शिंदे साहेबांना माझ्या वतीने, माझ्या विषय परिवाराच्या वतीने लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.